आपण घेतलं आहे सोयाबीन. सोयाबीन तर छान याला पाण्यामध्ये भिजत घालायचे, हे पूर्णपणे असे भिजतील असं एवढं पाणी ठेवायचं आणि याच्यामध्ये मीठ टाकायचं. छान मिठाच्या पाण्यात टाकलं तर सोयाबीनला छान टेस्ट येते. ते आहे अर्धा तास याला भिजत घालायचं. सोयाबीन भिजत आहेत तोपर्यंत आपण याला काय काय इंग्रेडियंट्स लागणार ग्रेव्हीसाठी ते बघूया. इथे आपण चार पाच सहा आपण लसूण पाकळ्या घेतलेला आहे, टोमॅटो घेतला आहे कटिंग करून आणि कांदा. आता हे आपण कढई तापायला ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे जे इंग्रेडियंट्स आहे ते भाजून घ्यायचे त्याला. छान गोल्डन झालेला आहे कांदा आणि टोमॅटो आणि लसूण पण छान मस्त शिजलेला आहे. तर आता हे आपण साईडला काढून घेऊया. तर छान आपला मसाला रेडी आहे. याचं वाटण करायचं आहे. त्याच्या अगोदर आपले सोयाबीन आहे ते छानपैकी आता भिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. मस्तपैकी सोयाबीनचं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये तेल टाकायचं आहे थोडंसं आणि थोडंसं हे जी फे फ्रेश क्रीम मी घेतली आहे ती त्यामध्ये टाकायची आहे. तर याच्यामध्ये आपण एक मोठा चम्मच फ्रेश क्रीम टाकूया. त्याने काय होतं की छान आपल्या यामध्ये आता सोयाबीन टाकायचं. थोडासा कलर चेंज येईल कारण मसाला आपण त्यामध्ये भाजलेला आहे. तर पण क्रीममुळे काय होतं की खूप सॉफ्ट आणि खूप असे स्मूथली टेस्टी असे छान लागतात, त्यामुळे मी क्रीम वापरते. तुम्हाला क्रीम आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्ये नुसतं फ्राय करू शकता. मी थोडंसं तेल आणि त्यामध्ये क्रीम टाकलेली आहे. त्या क्रीममुळे खूप क्रीमिशी आणि खूप सॉफ्टी टेस्टी असे छान होतात आपले सोयाबीन. दोन मिनटं असं परतून घ्यायचं आहे.
छान असं याचा कलर चेंज झाला आहे. आता थोडासा आणखी गोल्डन होऊ द्यायचा आहे आणि मग आपण ते काढून घेऊया एका प्लेटमध्ये. छान आपले सोयाबीन रेडी झालेले आहे. गॅस केला बंद आणि आता मी एका प्लेटमध्ये डिशमध्ये सर्व करते. सोयाबीनचा कलर तुम्हाला दिसत असेल थोडंसं चेंजेस झाला आहे, तर खूप छान टेस्टी लागतं. असं नुसतं खाल्लं तरी छान लागतं, याला मसाला वगैरे लावून वर वरती. तर आता याला फोडणी करायची आपल्याला. तर याचं वाटण अगोदर करून घेऊया. आपण तीच कढई वापरणार आहोत का दुसरी वापरायची नाही. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये टाकूया आपला फाईन पेस्ट आपण जी केलेली आहे ती. तर तेल छान पद्धतीने तापू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे तेजपान, थोडीशी लव दालचिनी पावडर आहे, हे दालचिनी पावडर थोडंसं तेलामध्ये होऊ द्यायचं, याने खूप छान टेस्ट येतं. आणि आता याच्यामध्ये टाकणार आपला तो मसाला. हे भांडं आपल्याला विसळून घ्यायचं आहे, नंतर पाणी टाकून यातलंच पाणी आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. आता छानपैकी मसाला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये टाकूया थोडीशी हळद, लाल तिखट, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला. याने छान मस्तपैकी परतून घ्यायचं तेलामध्ये. खूप छान टेस्टी अशी recipe आपली होणार आहे. आता आपल्याला टाकायचं आहे एक चम्मच, एक टेबलस्पून आपण दही टाकलेलं आहे. दह्यामुळे खूप सुंदर टेस्ट येतं, थिकनेसपणा वाढ येतो ग्रेव्हीला आणि टेस्टी खूप टेस्टी लागतं. आपण वाटणामध्ये सुद्धा टोमॅटो वापरलेला आहे, त्याच्यामुळे दह्याचं प्रमाण कमी असं करू शकता. तर छान व्यवस्थित परतून घेऊ घेतल्यानंतर लास्टला आपल्याला त्याच्यात सोयाबीन टाकायचे. आता छान आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये टाकूया सोयाबीन. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि त्यामध्ये सोयाबीनला थोडासा मसाला परतून मग त्यामध्ये आपण पाणी टाकणार, म्हणजे थोडीशी ग्रेव्ही करायची. खाली जो मसाला याचा दिसतोय तुम्हाला तर हा निघून जातो लगेच, पाणी टाकल्यामुळे लगेच तो सॉफ्ट होऊन जाईल. तर छानपैकी असं मस्तपैकी सोयाबीनला छान मसाला लावला तर त्याच्यामुळे खूप क्रिस्पी आणि खूप छान असे सोयाबीन झालेले आहे. खूप टेस्टी लागतात अशा प्रकारे केले तर असं सुक्कासुद्धा खूप छान लागतात. किंवा थोडीशी तुम्हाला ग्रेव्ही भाकरीसोबत खायची असेल किंवा फुलक्यासोबत खायची असेल तर थोडीशी ग्रेव्ही याला करायची आणि छान फुलक्यांसोबत सर्व करायचं. त्यामध्ये लास्टला आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवा, कारण आपण सोयाबीनमध्ये थोडं मीठ टाकलं होतं, त्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच करायचं. आता आपल्याला ही जी तेलाची भांडी आहेत, मसाल्याचं भांडं आहे, ते आपल्याला पाण्याने विसळून घ्यायचं आहे.